नमस्कार. नैतिकता, निष्ठा, विचार, प्रामाणिकपणा, पक्षाशी बांधिलकी असं काही असतं का नाही असा प्रश्न महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. ज्या पद्धतीनं एकाच पक्षात उतार चाललाय, सगळा जो येतो तो त्याच पक्षात, भारतीय जनता पक्षातच जातोय आणि भारतीय जनता पक्षसुद्धा त्यांचं तेवढ्याच मोठ्या मनानं स्वागत करतोय. आश्चर्यकारक नाही आहे, राग आणणार आहे, संताप आणणार आहे. मतदारांना किती गृहीत धरलं जात आहे हे आता तरी मतदारांनी ओळखलं पाहिजे. ज्यांच्यापर्यंत मागच्या परवापर्यंत ज्यांचे तुम्ही विरोधक होता, जे तुमच्यासाठी शत्रू होते, कारण ते विरोधी पक्षात होते, ते भ्रष्टाचारी होते, ते धर्मांध होते, ते सेक्युलर होते, ते हिंदुत्ववादाच्या विरोधात होते, ते भ्रष्टाचारी होते, हे सगळे आता पवित्र झालेत. वाईट याचं वाटतं की ज्यांनी हिंदुत्वाला नावं ठेवली, ज्यांनी भारतीय जनता पक्षाच्या राजकीय नेत्यांच्या घरातल्या व्यक्तींविषयी, अगदी महिलांविषयी घरातल्या असभ्य प्रमाणाचं जाहीरपणे व्याख्यानं केली, ती लोक आज कशी पवित्र होतात आम्हाला हेच कळत नाहीये. बरं, मतदारांचं जाऊ द्या हो, <clears throat> पक्षातल्या कार्यकर्ते ज्यांनी 20-20 वर्ष तुमची मेहनत घेतली, जेव्हा तुमच्याविषयी बोलणंसुद्धा पाप समजलं जात होतं, टिंगलीचा विषय होता, त्यांना तुम्ही त्यांना जिंदाबादचे नारे घ्यायला फक्त मागं उभं करणार. कार्यकर्ता का शांत आहे, का राजीनामे फेकले जात नाही, एवढी काय लाचारी आहे तुमच्याकडे सुद्धा, हे सुद्धा मला कळत नाही हो. हे घाबरून लाचारी करून का 250-300 वर्ष जगणार आहे का काय तुम्ही? आम्ही वाढवलाय तो पक्ष, सांगा ना छाती म्हणून उभं राहून. तुम्ही होतात म्हणून पक्ष उभा राहिला, म्हणून पक्षाला असे चांगले दिवस आले. आणि आज चांगले दिवस आल्यावर ज्यांनी वाईट दिवस आणण्याचे प्रयत्न केले तर सगळ्यांचं स्वागत, सगळ्यांना लाल गडी. वरिष्ठ पातळीवरचे सर्व नेते त्यांच्या स्वागताला आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांना भेटायला नेत्याला वेळच नसतो अजिबात. अतिरेक चाललाय राजकारणाचा. नाशिकमध्ये फक्त झाडच नाही कापलेली, पुण्यातली फक्त चांगली वस्तीच नाही उठवलेली, तुम्ही लोकांची सुद्धा कत्तल केली आहे, लोकांच्या भावनांची कत्तल करतात, तुम्ही कार्यकर्त्यांचा सुद्धा खूनच केला आहे. आमचं आव्हान आहे निष्ठावंतांना, Hindu Mahasabha उभा राहतोय, छत्रपतींना मानणारा Hindu Mahasabha, सावरकरांनाच्या विचारावर व्यक्त होणारा चालणारा Hindu Mahasabha राजकीय पक्ष आहे. तुम्ही हिंदू महासभेला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. बघू तर खरं काय वेगळं करता येते का. मतदार नाराज आहे, मतदार खूप नाराज आहे.
पण त्यांना एक व्यासपीठ हवं आहे चांगलं, आपण एकत्र देण्याचा प्रयत्न करू आणि तो ह्याच महानगरपालिकेच्या निवडणुकीत देण्याचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा आवाहन करतो, विनंती करतो, हिंदू महासभेबरोबर जोडा. जी आमच्यात ताकद आहे, जी आम्हाला परमेश्वरांनी बुद्धी दिली आहे, जी परमेश्वरांनी आम्हाला शक्ती दिली आहे, ती सर्व तुमच्यासाठी करू. सभा घेऊ, बैठका घेऊ, सगळं करू या हिंदू महासभेबरोबर. नमस्कार.